Hello friends, welcome back to my channel. तर आज मी cake बनवत आहे आणि केकसाठी whipping cream मी घरी बनवण्याचा प्रयत्न करत आहे. या आधी कधी मी whipping cream वगैरे बनवलं नाही, पण माझ्या माइंडमध्ये आलं तर मला असं वाटलं की शायद करून पाहायला पाहिजे. तर मी आज एक्सपेरिमेंट करणार आहे whipping cream ची. ते कशा प्रकारे बनते, तिचा टेस्ट कसा वाटते, ते सगळं मी तुम्हाला मग सांगेल cake बनल्याच्या नंतर. आणि त्याच्यावरती आपण डेकोर पण करून पाहू की कशा प्रकारे बनते. आज बस आज एक्सपेरिमेंटच करणार आहे मी केकवरती. तर चला आज हेल्दी असा cake बनवते. आधी रव्याचा, रवा आणि गुळापासून एक हेल्दी cake बनवते आणि त्याला whipping cream बनवून डेकोर करून पाहते की ते whipping cream किती वेळपर्यंत सेट राहू शकते, तिचा टेस्ट कसा वाटते आणि जसा पण बनेल मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला किचनमध्ये.
इथे मी एक कटोरी रवा घेतलेला आहे. तर कुठलं पण एक कटोरी मेजरमेंटसाठी घ्यायचं आणि त्याच कटोरीने इथे मी मलाई घेतलेली आहे. तर अर्धा कटोरीपेक्षा थोडी कमी अशी मलाई आहे. त्यानंतर माझ्या हातात जो स्पून होता छोटा, त्याच्याने मी चार चम्मच घेतलेले आहे दही आणि हे गोड असं दही आहे, म्हणजे असं आंबट वगैरे नाही आहे बिलकुल. अर्धा कटोरी इथे मी गुळाचा पावडर घेतलेला आहे. आता हे छान मिक्स करून घेत आहे. तर मिक्स करत असताना यामध्ये थोडी दुधाची आवश्यकता पडली, असं मिक्स होत नव्हतं तर त्याच्यामुळे यामध्ये दूध टाकलं. तर थोडं थोडं दूध टाकायचं, तसं अर्धा कटोरी दूध घेतलेलं होतं पण त्यामधलं फक्त थोडं ॲड केलं, कारण आपल्याला फक्त ना हे सुजी जी आहे रवा हे फुलला पाहिजे याच्यासाठी म्हणून ठेवून दिलेलं आहे मी. आता इथे मी घेतलेलं आहे मिश्री. आपली रेसिपी ही हेल्दी असते, आपण साखर किंवा मैद्याचा वापर करत नाही, तर त्याच्यामुळे मी मिश्रीचा वापर करत आहे. आणि ही जी मिश्री आहे ही बघा क्रिस्टलवाली मिश्री आहे, ज्याच्यामध्ये धागा असतो आणि ही खूप हेल्दी असते म्हणून मी याचा यूज करत आहे. तर धागा जो होता तो काढून घेतला, थोडं खलबत्त्यामध्ये वाटून घेतला आणि आता मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. तर याचा बघा असा पावडर झालेला आहे, पण याला आयसिंग शुगर नाही म्हणत, आपल्याला आयसिंग शुगर करायची आहे मिश्रीपासनं. तर आता ना याला चाळून घ्यायचं आहे. तर चाळ चाळायसाठी ना एक असा कापड घेऊन घ्यायचा. तर मी इथे ओढणी ओढणी घेतलेली आहे आणि त्याच्याने असं छानून घेत आहे. याच्या खाली जे काही पडत आहे ना तर त्याला आयसिंग शुगर म्हणून आपण यूज करूया. मिक्सरमध्ये बारीक केलेलं असलं तरी वरती बघा असं जाडसर आलेलं आहे आणि खाली एकदम बारीक पावडर आहे. तर ही झालेली आहे आपली आयसिंग शुगर. तर आता cake मी बेक करायसाठी ठेवत आहे. तर इथे मी कुकरमध्ये जाळी ठेवलेली आहे आणि कुकरच्या झाकणची शिट्टी काढून घ्यायची. आपण कुकरमध्येच बेक करणार आहोत आणि मी शक्यतो कुकरमध्येच करते. आणि आता असं लावून घेत आहे आणि कमी आचवरती गॅसवरती हे कुकर ठेवलेलं आहे, म्हणजे हे थोडं गरम झालं की आपला cake ना लवकर बेक होईल. आता हे जे मिश्रण आहे यामधले जे सुजी आहे रवा हे सॉफ्ट झालेलं आहे. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. तर हे थोडं गाढं वाटत आहे, तर असं ना मिक्सरमध्ये बारीक होणार नाही, तर म्हणून यामध्ये मी थोडं अजून दूध टाकत आहे. एकदम आपल्याला जास्त नाही करायचं आहे, आधी कन्सिस्टन्सी बघायची आणि त्यानुसार टाकायचं. तर थोडं दूध टाकल्यानंतर हे बघा असं आपलं मिश्रण झालेलं आहे. तर आता याला मी काढून घेते एका भांड्यामध्ये आणि काही सामान आपण परत यामध्ये ॲड करूया. तर आता यामध्ये मी दोन चम्मच साजूक तूप टाकलेलं आहे आणि मेल्टेडच तूप टाकायचं किंवा तुम्ही तेल पण टाकू शकता. आता यामध्ये बेकिंग पावडर टाकलेला थोडासा आणि बेकिंग सोडा वन फोर्थ चम्मच टाकलेला आणि इथे थोडं केसर पण टाकलेलं आहे, कारण आपला cake जो आहे हा मी मलाई cake बनवत आहे. तर मिश्रण थोडं मला अजून पातळ हवं होतं, तर परत थोडं दूध ॲड केलेलं. म्हणजे हे मिश्रण खूप जास्त पातळ पण नसावं आणि खूप जास्त गाढं पण नसावं. म्हणजे कसं ना, खूप गाढं असलं तर एकदम स्पॉन्जी cake नाही बनत आणि खूप जास्त पातळ पण नसावं. तर केकचं मिश्रण आता मी कुकरमध्ये ठेवून देत आहे. कुकर खूप गरम झालेलं आहे. तर हे बरोबर ना एकदम ठेवताना काळजीपूर्वक ठेवायचं आणि एकदम कमी फ्लेमवरतीच आता cake बेक होऊ द्यायचं आहे. इथे मी खालच्या भांड्यामध्ये आईस ठेवलेला आहे, बर्फ, आणि वरती मी घेतलेलं आहे तूप. तर थोडं गाढच तूप घ्यायचं, पातळ नाही घ्यायचं. आता माझ्याकडे बटर नव्हता तर म्हणून मी आता असंच माझ्या माइंडमध्ये आलं तर मी करून बघत आहे. तर इलेक्ट्रिक बीटर मशीनने थोडं फेटून घेतलेलं. तर हे बघा त्याचा कलर चेंज झाला, थोडा व्हाईट झालेला आहे. तर आपण जे मिश्रीपासून बनवलं होतं ना आयसिंग, आयसिंग शुगर जे बनवलं होतं तर ते यामध्ये अर्धा कटोरी टाकलं आणि परत मी फेटून घेत आहे. तर जसजसं आपण फेटतो तसं तसं हे ना एकदम गाढं होत चाललं. तर यामध्ये आता मी इसेन्स टाकलं, तर तुम्ही कुठलं पण टाकू शकता. मी इथे ना व्हॅनिला इसेन्स टाकलेलं आणि परत छान मिक्स करून घेतलं. तर हे बघा हे ना खूप गाढं झालेलं आहे. हे बघा एक प्रकारे whipping cream झालेलं आहे. पण याला मी जेव्हा चाखून पाहिलं तर याचा टेस्ट ना थोडा असा तुपासारखा वाटत होता. तर मी आता परत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे पनीर आणि हे फ्रेश पनीर आहे, घरी बनवलेलं पनीर आहे, शक्यतो घरचंच घ्यायचं. आणि त्यानंतर मी अर्धा कटोरी आयसिंग शुगर टाकलेलं, त्यानंतर इसेन्स आणि थोडंसं दूध टाकून हे वाटून घेतलेलं. तर बघा अशातनं मस्त अशी स्मूथ क्रीम झालेली आहे. तर हे जे तुपाचं आपण whipping cream बनवलेली होती त्यामध्ये हे पनीरचं मिश्रण टाकून परत न फेटून घेत आहे, कारण नुसतं तुपाचं जे मिश्रण आहे त्याचा टेस्ट काही मला तेवढा चांगला नव्हता वाटत, त्याच्यामुळे मी हे ॲड केलं. तर आता हे छान बीटर मशीननी बीट करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, मस्त अशी गाडी झालेली आहे आणि याला पॉईंट आलेले आहेत. जसं आपली मार्केटची whipping cream असते ना, त्याला फेटल्यानंतर जशी whipping cream बनते तशी ही whipping cream तर झालेली आहे. आता आपल्याला बघायचं आहे किती वेळपर्यंत सेट राहते, कारण खाली तर बर्फ आहे, त्याच्यामुळे आता तर एकदम गाढी झालेली आहे. आपण बघूया. तर आता cake पण आपला थंड झालेला आहे. cake मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे, खूपच छान झालेला आहे. तुम्हाला दिसत असेल तर केकमध्ये तर काही प्रॉब्लेम नाही आहे. चला आता याला मी ना मधातनं कट करत आहे. जसा आपण cake डेकोर करतो ना तसा मी प्रयत्न करणार आहे. माहिती नाही कितपत चांगला बनेल, तर प्रयत्न करूया. आणि इथे मी आता घेतलेलं आहे तेच पनीरचं जे मिश्रण होतं, whipping cream बनवलेली होती ते यावरती टाकलेलं. त्यानंतर तूप आणि पनीरपासनं जी आपण whipping cream बनवलेली होती, जी एकदम गाढी झालेली होती, ते यावरती टाकलेलं आहे. पण हे ना लवकर मेल्ट होतं आहे असं मला जाणवत होतं. आता वरती cake ठेवून अशा प्रकारे मी साईड साईडने थोडं लावून घेत आहे. कितपत हे सेट राहील मला माहिती नाही, बघूया. आणि आता मी पायपिंग बॅगमध्ये whipping cream टाकलेली आणि याचे फ्लावर बनवत आहे. तर बघा, एकदम मस्त असे फ्लावर बनत आहे. शेप पण तुम्हाला दिसत असेल, खूप छान असे फ्लावर तयार होत आहेत. आणि दोन्हीच्या मिश्रणापासून जे whipping cream झालेला आहे याचा टेस्ट खूपच छान वाटत आहे. तर whipping क्रीमपासनं असे मी फ्लावर्स बनवून घेतलेले आहे आणि एकदम परफेक्ट असे वाटत आहे. तर आता हे थोडे मेल्ट होत असल्यासारखे वाटले, तर मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं याला थोड्या वेळासाठी. आणि आता हे बघा, मस्त असे हार्ड झालेलं आहे. तर चला आता आपण याला कट करूया.
ये क्रीम है कि बटर है, सीधा मक्खन है?
नाही, अरे मी एक्सपेरिमेंट केलाय.
क्रीम है कि मक्खन है पूरा? Happy birthday.
कडक हो गया क्या बहुत?
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Ivanshi.
Dear papa.
Happy birthday.
ए यो ये खा. याची क्रीम कशी वाटत आहे? पण हे ना लवकरच मेल्ट होते.
चांगलं आहे.
Happy birthday to you.
पण हे लवकरच मेल्ट होते. हे क्रीम फ्रीजमध्ये ठेवावं लागते. फ्रीजमध्ये होते पण चांगलं वाटत आहे टेस्ट.
तर माझ्याकडे ना फ्रेंड्स whipping cream जी मार्केटवाली ती नव्हती, तर त्याच्यामुळे मग मी अशीच घरी बनवली. तर पंधरा नोव्हेंबरला माझ्या मिस्टरांचा बर्थडे होता, तर त्या दिवशी आम्ही cake कट नव्हता केला, बाहेर गेलेलो होतो त्याच्यामुळे. तर मग मी दुसऱ्या दिवशी घरीच cake बनवला आणि मग अशा प्रकारे डेकोर केलं. जर तुमच्याकडे पण नसेल whipping cream तर तुम्ही अशातनं बनवू शकता, म्हणजे टेस्ट वगैरे खूप छान वाटत आहे.
क्रीम होता है ना, अगर उसी cake के ऊपर क्रीम रहते ना।
याची हे जी क्रीम आहे, हे whipping cream जे बनवली आहे, खाय याचा टेस्ट खूप छान आहे, पण ना लवकर मेल्ट होते, तर फ्रीझरमध्येच ठेवावं लागते. आणि कट करायचं असल्या तर लवकर कट करून, <laughs> नाही तर हे बघा लवकर मेल्ट होते, पण टेस्ट खूप छान वाटत आहे. हम्म.